गाईज नमस्कार सगळ्यांना, कशात सगळे? मी खूप लवकर सकाळी सकाळी आज ब्लॉग चालू करते कारण की आमची नवरी बाई पडली आजारी. मी आंघोळ केली नाही अजून, पण ही आंघोळ करून रेडी झाली आहे. मी अशीच चालली आहे तिला दवाखान्यात घेऊन पारुशी. आता मी डायरेक्ट आवरणार जेव्हा हिला दवाखान्यातून घेऊन आलो ना, तर ही कशी आजारी पडली तर तुम्हाला सांगते पुढे दवाखान्यात इथे गेल्यावरती. बाबा आता आम्ही मॅडमला काय अजून बरं नाही वाटत आहे. आलोय हॉस्पिटलला आम्ही आणि मी पारुशी आले, मला विश्वास होत नाही एवढे सारे तिला गोळ्या दिल्या ते. हे बघा गोळ्या, गोळ्याच गोळ्या. काल काल पण तिने गोळ्या खाल्ल्या होत्या घशासाठी, पण आज म्हणजे ना काल रात्री खूप तिला खोकला झाला, तो थांबतच नव्हता, म्हणून आम्हाला इमर्जन्सी हॉस्पिटलला यावं लागलं. एवढा उन्हातान्हाचा आणि गरमीत. सगळे तिला विचारतात आहे की तिने बांगड्या भरल्यात ना हातात, सगळे तिला असं काय विचारतात आहे की तुमचं आताच लग्न झालंय का, आताच लग्न झालंय का? अरे तिने अजून सिंदूर नाही लावला, गळ्यात नाही घातलं. आम्ही सगळ्यांना सांग म्हणजे हाच रिप्लाय देतोय की नाही उद्या लग्न आहे, नाही उद्या हळद आहे, उद्या लग्न आहे, असं करत करत आता झालंय आमचं डॉक्टरांशी बोलून आणि गोळ्या पण घेतल्यात. आता आम्ही घरी निघालो. आलो आम्ही. अवतार बघा आमचं कसं झालंय उन्हामुळं. प्रतीकला पहा दमलो आम्ही बाबा खरंच उन्हाचं. पाण्याची बॉटल घेऊन आले प्रतीकला, जी की मग अशी बर्फासारखी थंड होती आणि आता ती एकदम गरम झाली आहे. तर गाईज माझी तर अजून काय आंघोळ बिंघोळ झाली नाही आहे. आता जस्ट मी आले दवाखान्यातून. हे बघा आता रेडी झालंय. कधी उठलंय? दोन दोन म्हणजे सकाळीच उठलाय, पण आंघोळ आत्ता केली आहे दुपारी अकरा वाजता.
विहिरीवर जाऊन आंघोळ केली तर गरम डबल गरम व्हायला लागलाय.
काय
विहिरी विहिरीवर जाऊन आंघोळ केली पण डबल विहिरीवर जाऊन आंघोळ केली पण डबल गरम व्हायला लागले.
आवाज नाही येत, आवाज नाही येत. विहिरीवर मस्त गारगार पाण्याने आंघोळ करून आले, पण तरी पण पण तरी पण यांना एवढं गरम झालंय.
घाम बघ कसं येतोय. उलट डबल होतं डबल.
थांबा यांचा घाम दाखवते. घाम बापरे, आत्ता आंघोळ करून आले तरी पण एवढं गरम झालंय बापरे. मग आता मी आंघोळ करू का नको? मला तर असं वाटतंय नको करायला आंघोळ, जाऊन ते दुपारी करते. घामाने तसं पण माझी आंघोळ पहिलीच झाली आहे. भूक लागली मला खूप जास्त, आता मी पहिली तर जेवणार आहे. लागली. तर गाईज आता दुपारची मस्तपैकी झोप झाली आमची आणि एक झोप काढून आता आम्ही चाललोय नदी नाही इकडे नदी आहे, नदी बघायला. आणि तुम्हाला मी गाव पण दाखवते, एक नंबर गाव आहे इकडं. असं फिलिंग येते की नाही का खरंच आम्ही गावात आलोय. इथला सुगंध तर एक नंबर आहे. तुम्हाला मी सगळं गाव फिरवते आता, चला माझ्यासोबत. आणि नदी पण दाखवते, विहीर पण दाखवते. विहीर पण इथे खूप मोठी. आणि ही बघा नवरी गोळ्या खाऊन झोपली होती आता ही पण. ही एक वाजता झोपलेली, आता चारला उठली आहे. चार तास चांगली झोपत गोरत होती. <laughs> आणि हे बघा, ओ ओ हे पण झोपले होते. सगळे झोपा काढतात इथं. म्हणजे काय दुपारी काय
पायल जायचं आपल्याला वर.
हिला पण ब्लॉग मध्ये दिसायचं होतं म्हणून ती आवाज येते मला. आमच्याकडे एक मोठी बंदूक पण आहे, पण ते देत नाही मला दाखवायला. ते म्हणते ते नको ब्लॉग मध्ये नको दाखवू, ब्लॉग मध्ये नको दाखवू. त्याच्यामुळे पण जाऊन चला आता गाव आपण भटकून येऊ सगळं. तर गाईज आता आम्ही चाललोय नदीवरती. खूप ऍडजस्ट करून गाड्या, इथं गाड्यांचा लय प्रॉब्लेम होत होता, तरी पण हे बघा खूप जास्त ऍडजस्ट करून चाललोय.
लांब आहे तिथे, खूप लांब आहे.
असंच घाई गडबडीत आलो आम्ही नदीला, कारण की जर मी आव आम्ही जर आवरत बसलो असतो ना तर मग तुम्हाला कोणच नसतं घेऊन आलं. आता बघा हे सगळे आंघोळ, हे सगळे आंघोळ करणार आहे नदीवर. पाणी असेल तर पाणी आहे का बघायला लागेल पहिलं, कारण उन्हाळ्याच्या दिवसात पाणी आटलं असू असू पण शकतं. टावेल खाली लोळतोय सगळा, लोळ लोळतोय.
सगळा.
तर नदीवर यायला भेटला ऋषभ मुळे आज. Thanks. गाड्या अरेंज केल्या त्यांनी सगळे. त्याची लय ओळख आहे बाबा गावामध्ये, सगळ्या गाड्या पटापटा. नदीवर आलोय आम्ही आणि असली भारी नदी आहे ना, लोकेशन एक नंबर आहे. तुम्हाला लोकेशन दाखवते पण त्याच्या आधी इथं बघा. <laughs> आताच पड ना जाता जाता.
अरे खाली माती ना, ते सरकते बाजूला पाय ठेवल्यावर.
काय अरे
नाही कॅमेरा घे ना,
पाणी काय खोल नाही जास्त, पण तरी पण घाबरायला लागलंय.
घाबरत नाही, पाय सरकते खाली.
पाय घसरतो. एक मिनिट बॅक कॅमेऱ्याने. हे बघा मस्त आंघोळ्या चालल्या सगळ्यांच्या. हिला पण जायचंय. जा की, ढकलून देऊ का तुला?
चल मी जाणार आहे दोनच मिनिटात.
जा की, जा ना मग,
गपकी बाई, ताईचं लग्न आहे माझ्या एकवीस जाते आता.
जा लवकर. ही पण जाणार आता, मी नाही जाणार पण, कारण की पाण्यातून बाहेर आल्यावर डबल गरम होतं. आणि बघा केवढं खोल आहे, हा डुबला. <laughs> एवढंच पाणी आहे विहिरीत. ही बघा गेली आणि मला बोलली जाते जाते इथंच थांबली कधीपासून.
ये ना पायल पागल,
जा की तू, जा तू पहिला, मग मी येते.
तू चल ना.
जा तू जा, घाबरू नको. फक्त एक मगर आहे याच्यात, जा.
डर के आगे जीते.
फक्त एक मगर आहे, ती काय नाही करणार. फायनली सिद्धी गेली आता पाण्यात. जा पुढे जा. हे बघा सगळे तिकडे कसे थांबले जाऊन. प्रतीक फर्स्ट टाइम पहिल्यांदा गेला ना प्रतीक? पहिल्यांदा गेला नदीत? मग गावाला गेला होता त्या आमच्या तिकडं गावाला. आता त्याच्यानंतर हा पहिल्यांदा गेलाय पाण्यात. इकडे बघा किती खोल गेलाय, किती खोल. काय एवढा खोल गेलाय तू?
मी
किती खोल गेलाय बघा.
आता
लागला खाली खाली लागेल
अरे हे काय चमत्कार, खोल गेलता ना. खोल नाही जास्त पाणी, खोल नाही जास्त पाणी, थोडंच आहे. इकडे बघा मस्त कसे. हा का हे पूर्ण दगड भिजतात का पावसाचं ना? हे पूर्ण एवढं येतं पाणी, म्हणजे इथं हे तर काहीच नाही, हे सगळं भरून जातं. हे जे दिसतं ना ते कॉट, तिथपर्यंत पाणी येतं असं म्हणतात तिथे. सिद्धी बघा कशी घाबरायला लागली. जा, काय नाही काय नाही, जा. हो न्या न्या तिला, न्या तिकडं.
नाही आहे. अरे ते धरत होता, मी डुबत होतो.
घाबरली ती, बाहेर सोड म्हणायला लागली आता.
हा दे.
ये ये.
हा घे वर कर. हा कर कर.
आपट तिला, आपट पाण्यात.
परत तुला पडेल.
अय आता तर वाटच लागली. हम्म, असंच धर. हे बघा करवंदाचं झाड आहे मस्त. करवंद पण लागलेत पण पिकले नाहीत. मी पहिल्यांदा बघितलं हे झाड. जवळ आहे जरा, जवळ दाखव. हे बघा आता हे तोडू शकत नाही कारण की हे बघा लय लागले ते, वरती पण आहेत, वरती पण आहे ह्याच्या. असं वाटतंय वरती एक पिकलंय पण नाही काढता नाही येणार. हाईट नाही जाणार माझी. वरती पण लय लागले ते. देवा पिकणार कधी हे? पिकायला अजून दोन आठवडे लागणार तेव्हा हे करवंद पिकणार है ना. गाव आलो आम्ही फायनली आता गावात.
जवळ आहे.
आई शपथ. आणि हे आहे आमचं इथं दुकान.
न्यायचं का दुकान पाय आता?
हा घ्यायचंय पेप्सी, कारण की उन्हाळा खूप जास्त आहे. गावात आलो आणि तुम्हाला गावाची झलक दाखवते. मी आंघोळ नाही केली पण असं वाटतंय मी आता आंघोळ केली आहे. घामाघुमी इतकी झाली आहे मी. आणि आता हे पेप्सी घ्यायला थांबलाय प्रतीक, पेप्सी घेतो इथं. गावाचं एकमेव दुकान.
आहे दोन तीन आहेत.
दोन तीन आहेत पण आपण इथं आलोय ना.
पुढं पण आहेत.
पेप्सी घेतोय. किती पेप्सी घेतोय का?
अठ्ठेचाळीस. ह्याला बुमर खायचंय.
दोन रुपयाचं बंबर. अठ्ठेचाळीस पेप्सी घेतोय मी. किती?
आणि एक एक बांबू व्हायचा.
अठ्ठेचाळीस. काय बांबू? बांबू प्लास्टिकचा असतो.
काय दोन रुपयाचं काय घ्यायचं ते घे.
ओके आणते.
अरे ते प्लास्टिकचं असतंय, त्याला जाळल्यावर त्यातून प्लास्टिक निघतंय, ते नाही खायचं. बघा आता ना आम्ही विहिरीत चाललो नाही तर बघा फणस बघा केवढी लागली आहेत, बापरे. असे असं असले असले मोठे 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 झाड आहेत नाही तर फणसाचे. हे बघा खालपर्यंत फणस लागलेत. चला विहिरीवर जातो आता आम्ही. हे नवरीला फिरवतो जरा, सकाळपासून ती फिरली नाही कुठं.
हे नवरीचं गाव आहे होय का शिल्पा? ऋषू किती किती वेळाने आली तू इथं? किती वेळाने आली? दुसऱ्यांदा ना? हिचं गाव आहे पण हिला लाज वाटून ते दुसऱ्यांदा आली इकडे ते. वाव, इथं तर भारी आहे. मी आलोच नाही काल, मला यायला पाहिजे होतं इकडं. हे बघा पुढे ना विहीर आहे.
लय भारी बघ ते.
ए, किती छान आहे इथं गार्डन केलंय.
असं वाटतंय सेटच सेटच आहे असं वाटतंय.
हा सेट केल्यासारखं वाटतंय.
असं वाटतंय सेट कसं असतं मूवीचा सेट गावातला, तसं वाटतंय बघ ना.
हम्म प्रतीक जरा मोठ्याने बोल
नाही बोलू शकत.
का. हे बघा वांग्याची बिंग्याची झाडं लावली इकडं खाली.
हा
मस्त आहे इथं गोठा पण आहे भारी. सेट वाटतंय, सेम सेट. प्रतीक बोलत होता मला की सेम मूवीच्या सेट सारखं वाटतंय, पण मी म्हणलं गप्प काय पण बोलतोय.
इथून दाखव, इथून
आता बघा धरा तू दाखव धर.
इथून दाखव बघ, इथून दाखव.
हे बघा हे बघा कसलं भारी हे पण. इथून तर असं वाटतंय खरंच सेट आहे की नाही का कुठेतरी जायचंय असं गावाला.
मूवीची सेट चालू आहे.
हम्म छान आहे गोठा. जातो नंतर आतमध्ये, दाखवतो आतमधून पण. पण आता चला विहिरीवरनं पाणी घेऊन चालले आता, कारण की सकाळी चालते हे आंघोळीला.
तुम्ही सकाळी इथं आम्ही आंघोळीला.
हे बघा आंबे कसे पडले ते, कैऱ्या कैऱ्या, तेच कैऱ्याचे आंबे होतात ना नंतर.
काय रे
इथे येतात हे आंघोळीला रोज विहिरीवर. हे बेडूक बघ कसला मोठा आहे.
मोबाईल पडेल नीट धर.
हे बघा हे बघा दिसलं का बेडूक?
हा तिथं आहे बरोबर, तिथं बोटापाशी.
हा इथं तिथं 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 होता.
हम्म बंद कर.
हे बघा कैसे पानी निकाल रहे हैं सब.
हो कल हल्दी ना उसकी तैयारी चल रही.
कल हल्दी है इसलिए कल की तैयारी कर रहे. कल फुल राडा होने वाला है, बाटली बिडली से नहाएंगे लोग सब. लोकेशन भारी आहे इथलं, विहिरी पसलं आहे बघा.
तिकडनं पण पाहायला पण कशा भारी आला बरोबर.
कुठून?
तिथून नदी वाहती.
हा पण आता इथून नदी वाहते बघा, पण आता पाणी नाही, पावसाळ्यामध्ये वाहते. गाव आहे कसलं भारी वाटतंय इथं, आणि एकदम गार गार वाटतंय. हे बघा इकडं मस्त आहे, मला ते लय आवडलं. काय पण म्हणा, सेट सेट नाही तो घर आहे, पण ती भारी वाटतात ते तशी. आंब्याचं झाड आहे इथं, सगळे आंब्याचे झाड आहे इथं. आंबा फणस बास त्यांनीच भरले बघा गोठा छोटा. ही लोकेशन तो देखो, इधर से फिर वापस सीडी आहे तिथं, विहीर आहे आपली इकडं, सीडिया बिडिया आहे इथं. सगळं असं वाटतंय ना प्रॉपर गाव, एक नंबर वाटतंय इथं. आता आम्ही इकडं विहीर आहे काय, इकडं इकडून परत इकडं आलो. हे हे बघा घर बघा ना, मला हे दोन घरं लय आवडतात तिथले, हे हे आणि हे.
फोटो कसे भारी
हो ना शूटले भरून उद्या ना आवरून पहिले येणार इकडं फोटो काढणार.
तुम्ही व्लॉग बघितला असेल आमचा पॅकिंगचा. आता त्या व्लॉगमध्ये बघा असं किती कपडे घेतले, पाच पाच सहा सहा. त्यातनं फक्त आम्ही एक एकदाच कपडे घातले.
हम्म हे बघा, आणि माझे कपडे दाखव रे, धर माझे कपडे दाखव धर.
गरमी एवढेच ना, हे बघा हे अख्खे गावभर अशी फिरते.
मी अशी फिरते अख्ख्या गावात, कारण की भाई मी एवढ्या साड्या घेतल्या तर पण मी काय घालू शकले नाही.
काल तिने एकदा साडी घातली तिचं, तिला
एकदा साडी घातली माझी तर वाटच लागली. आता
फक्त उद्या हळदीला लागणार फक्त दोनदाच.
कम्फर्टेबल हळदीला लग्नात बिग्नात घालणार, पण मी दिवसभर अशी.
हे बघा कसे ट्रॉफी जिंकलेत गावात. गाव फुल क्रिकेट शौकीन आहे. किती ट्रॉफी जिंकलेत गावात, बापरे भरपूर ट्रॉफी जिंकलेत.
किती ट्रॉफी जिंकल्यात ना मी.
इथे इथे असतं का ते?
ही सगळ्यात मोठी वाटते बघ ना.
हो ही मग
कुठे ही? ही पण आहे मोठी.
आतमध्ये का? हे बघ मंदिर आहे गावातलं, विठ्ठल रखुमाईचं मंदिर. इथं आलती शिल्पा पाय पडायला.
हा इथे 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 इथे
विठ्ठल रुक्माई मंदिर वे हेळे वे हेळे चिपळूणमध्ये गाव आहे. चिपळूणमध्ये सांगितलं असेल ना पाहिजे तुम्हाला गाव कुठे आहे नेमकं.
नाही सांगितलं.
कोकणात आले फक्त चिपळूणमध्ये आम्ही वे हेळे गावात. इकडे बघा कसलं भारी वाटतं.
तर या गाईस जेवायला आज आहे स्पेशल चिकन चपाती आणि पाणी.
पाणी आणि नवरी बाय.
You blog चालू आहे.
हा
अरे तेल आहे ना शिल्पा, तेल तेल जास्त तेल तेल काढून पी.
डबल पाहिजे, डबल पाहिजे.
तर गाईस
परी नाही हो मैं. आउट झाला.
आमची जेवण वगैरे झाली आणि आम्ही लवकर जेवलो आज, साडेआठ वाजता जेवलोय, कारण की आज सगळ्यांना मेहंदी काढायच्या ते. आणि बघा मला कोण मेहंदी काढतंय, नवरी. पण नवरीला अजिबात मेहंदी काढता येत नाही. कशी मेहंदी काढली खरबुडी एकदम. आणि ही बघा किती छान काढते. सिद्धीची मेहंदी दाखव किती भारी काढते बघ.
हिला मुलगा मुलगा पाहिजे.
पाच वर्षांनी लग्न करायचंय.
मुलगा आता लहान असेल तो पाच वर्ष म्हणल्यावर अठरा वर्षाचा.
मार्केटमध्ये नवीन थ्री सिक्स्टी आलाय.
काय
तर बघा यांची मेहंदी चालू आहे. मेहंदी पूर्ण काढल्यावर दाखवतो तुम्हाला. नवरीच मेहंदी काढ लागली पायाला.
हो काय करायचं आता? मैत्रिणच माझी makeup artist, sorry mehndi artist. सगळ्यांना मेहंदी काढत होती, आता लय दमली ही बिचारी. आता आमच्या नानी राहिल्यात मेहंदी काढायच्या. मेहंदी बघा कसली भारी काढती, सेम माझ्यासारखी मेहंदी काढली, कारण की एकाच फोटो मधली दोघांना पण काढली. इकडे बघ जरा मेहंदी आर्टिस्ट.
गप की बाई.
तर गायस हे बघा माझी मेहंदी वगैरे सगळं काढून झालं आणि आता सगळे झोपायला लागले ते, कारण आम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं. उद्या मेहंदीचा फंक्शन आहे. माझा अवतार तर बघा एकदम विचित्र झालाय, घामाघूम झाले मी. आणि आता मी हा व्लॉग इथंच एंड करते. उद्या म्हणजे ह्याच्यानंतर तुम्हाला हळदीचा व्लॉग बघायला भेटेल, जो की इथली हळदी हळदी असते एकदम ट्रेडिशनल वेगळं असतं ना. कोकणात मी पहिल्यांदा हळद बघतीये कोकणी पद्धतीची, तर ती पण बघा. मी पण पहिल्यांदाच बघते, तुम्ही पण बघा जर बघितली नसेल तर. तर चला गाईज, आता मी व्लॉग इथे सेंड करते. Bye bye.